मम्मी मला haircut आवडला.
रेवाला हँडल करणं किती कठीण आहे ना. हम्म. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आज आहे रविवार आणि आज आहे खूप मोठं काम. कोणतं काम आहे? हम्म? काय करायचं आपल्याला?
haircut.
haircut करायचे आहे. तर रेवा अजिबात तयार नाही आहे केस बांधून घ्यायला. तिला खूप दुखतात. एक बो बांधला तरी दुखतात, दोन बो बांधले तरी दुखतात. शाळेमध्ये काढून टाकते, मॅडम कंप्लेंट करतात. म्हटलं आता काय करायचं? तर ती म्हणते मम्मी haircut कर, पण तूच कर, बाहेर नको, है ना?
हा.
हा, तर तिला बाहेर भीती वाटते तिकडे दादाकडे करायला, दीदीकडे करायला. तर म्हणते तूच कर. तर मी काही शिकलेली नाही आहे पार्लरचं काम वगैरे, पण काही व्हिडिओज पाहिलेले आहेत मी प पूर्वीसुद्धा, जेव्हा मी लॉकडाऊनमध्ये ऋषिकेशचा haircut करायचे. तर आता बघू, आता हिचाही haircut करायचा आहे, तर साध्या सोप्या पद्धतीनेच काहीतरी ट्रिक वापरून करणार आहे. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला पटकन आता haircut ला सुरुवात करते. तर रेवाचे केस मी आत्ताच आहे ना चांगले धुतलेले आहेत, hair वॉश केलेले आहे, अजून ओलसरच आहेत केस है ना. आणि आता हा रेवाचा जो टॉवेल आहे तो आपल्याला अशा बांधायचा आहे, है ना रेवा? रेवा छान छान मुलीसारखी गप्प बसणार आहे ना, त्रास नाही देणार ना ती.
हा.
आता व्यवस्थित आधी कोंब करून घेऊया केस.
मम्मी टकला करणार आहे का?
नाही बेटा, haircut करणार ले, टकला नाही करणार.
मम्मी haircut कर.
हा ना, मग असे करायला लागतात बेटा आधी. हा, तर आता आपले जे पुढचेच केस आपण कट करूया. हम्म.
मम्मी.
हो, काय आलं? डोळ्यावर येतं, डोळ्यावर. हा ना, मग मग डोळे बंद करायचे, डोळे बंद करायचे. इकडे बघ, माझ्याकडे बघ तरी. डोळे बंद कर फक्त तू, काही नाही त्रास होणार, रडायचं नाही. तू शाणी आहे की नाही? आता केसांमध्ये तेल अजिबात नाहीये, पण पुढचे हे जे केस आहेत ते खूपच डोळ्यावर येते. नाही बेटा, असं नाही करायचं, मान नाही हलवायची, सरळ कर, सरळ कर. हा, तर आता हे डोळे बंद करा पहिल्यांदा. डोळे बंद कर, डोळे बंद कर, काही नाही होत ना बेटा, काही नाही होत, डोळे बंद कर, बिलकुल हलू नको. बरोबर झाले. अरे वा, हा ना, नाहीये, तुला लागणार नाहीये. रेवाला असे पडलेले केस पण आवडत नाही ना. घाबरायचं नाही, छान छान दिसणार माऊ माझी. रडायचं नाही बाळा, शाणी आहे ना तू. वा वा, एक स्टेप झाली क्लिअर, है ना. गोल कट झाला की नाही आधी? तसं नाही करायचं बेटा, लागणार मग. हम्म. आता हे जे कानावरचे केस आहेत ना, असं कर, असं कर तू, हा अशी मान कर, व्हेरी गुड. मान खाली कर. काय होतंय? नाही, हे काढायचं नाही, हे अंगावर पडणार मग केस. काढायचे नाही हे बेटा, छान आहे ना तू.
नाही.
काय हे नको, हे काढू. हम्म, थांब थांब, हलू नको.
हा छान छान. रेवा माऊ थांब, असं कर असं कर असं कर. एकदम गप्प बस, काही नाही लागणार. एकदम गप्प बस. नाही रे बाबा, नाही बेटा. छान. हा असे कर. वा वा छान, परफेक्ट होते आता. अरे तुला लागतच नाही तरी आ आ करते. हा थांब ना, अशी हो ना. नाही बेटा टकला करणार. बघ हे बघ हे बघ, असं कर. शाणी आहे ना बघ. मग व्हिडिओ मध्ये काय म्हणणार, रेवा तर घाबरते आणि रडते खूप. असं.
अ, अ, अ.
तर तुम्ही सर्वांनी पाहिलं रेवाला हँडल करणं किती कठीण आहे ना. हम्म. जसा जमेल जसा येईल तसा व्यवस्थित मी haircut करण्याचा प्रयत्न केला आणि तिला तो खूप आवडलाय. फक्त शेवटी शेवटी ती कंटाळली होती आणि जे शेविंग मशीन असतं त्याच्याने मी म्हटलं मानेवरचं जरा फिनिशिंग देऊया, तर तेव्हा तिला खूप रडायला आलेलं. आणि ती सलूनमध्ये पण तसंच करते, आधी खूप रडते, मग त्याच्यानंतर चॉकलेट वगैरे दिल्यानंतर पण गप्प बसते. तर आता थोडा रेवा मॅडमचा मूड नीट झालेला आहे चॉकलेट खाऊन.
मम्मी लाला झाला.
हा ऑरेंज झालं, ऑरेंज. हा, तर कसा वाटला haircut रेवाचा मला नक्की कमेंट करून सांगा. खूप काही असं जास्त चांगलं फिनिशिंग केलेलं नाहीये, कारण मी काही पार्लरचं काम शिकलेली नाहीये, पण रेवा आणि ऋषीसाठी करते है ना. तर ऋषीचे तर मी लॉकडाऊनमध्येच केस कापलेले मला आठवत आहे, आणि रेवाचे मी लहान असताना कट केलेले होते केस है ना, आणि तिचे डोळ्यावर येत होते खूप केस है ना बेटा. ते शाळेमध्ये मॅडम ओरडतात.
मम्मी मला haircut आवडला.
अरे वा, रेवाला haircut आवडलाय, मग रडायचं कशाला? हं? रडायचं नाही तू.
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया पुढच्या. रेवाला सगळं म्हणायला येत आहे ना, मग लाजते ती, लाजते म्हणा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.